नमस्कार, आत्ता मी गेवराई पंचायत समितीसमोर आलेलो आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकताय कुंभारवाडी ग्रामपंचायत अंतर्गत जे बोगस कामं झालेले आहेत त्या कामासंदर्भात गावकऱ्यांनी आमरण उपोषण या ठिकाणी सुरू केलेलं आहे. गावकऱ्यांसोबत आपण चर्चा करणार आहेत एकंदरीत नेमका कशा पद्धतीचं काम आहे आणि नेमका गावकऱ्याचा जो काय आरोप आहे तो कसा आहे आणि प्रशासन आणि सरकार याकडे नेमका कशा भूमिकेनं पाहत आहे आणि प्रशासनाची नेमका गावकऱ्यांना मदत होत आहे की नाही, या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहेत. काय सांगाल नेमका आज आंदोलनासाठी या ठिकाणी तुम्ही उपोषणासाठी बसलेला आहे?
गावात जे 15 वित्त आयोगाचे 36 लाखाची जी बिलं उचललेली आहेत, हे अंडरग्राऊंड नाली कुठं दिसतच नाही, पण त्याची बिलं उचलली, त्याची चौकशी केली पाहिजे, ही आमची भूमिका आहे. दुसरी भूमिका, जे वैयक्तिक लाभाच्या योजना आहेत, जसं की गाय गोठा, हे फक्त त्या ग्रामपंचायतचे सदस्य आणि हे यांची जे जुने तेच दाखवून त्याची बिलं उचललेली आहेत. जे खरे लाभार्थी आहेत, हे लाभार्थी म्हणजे लायक आहेत, ते सोडून दिलेले आहेत. आणि म्हणून याची चौकशी झाली पाहिजे. आणि ही चौकशी करीत असताना ती चौकशी समितीमध्ये विस्तार अधिकारी हे गेवराई तालुक्याच्या बाहेरचे पाहिजेत. तसंच डेप्युटी इंजिनियर जे क्रॉस चेकिंग करणार आहेत ते सुद्धा बाहेरचे असले पाहिजेत, ही आमची भूमिका आहे. आणि म्हणून आत्ता बदामरावजी पंडित हे या ठिकाणी येऊन गेले. गटविकास अधिकारी कांबळे मॅडमशी त्यांनी चर्चा केली. त्यांनी सांगितलं की तशा प्रकारे सीओंना मी म्हणजे पत्र देते, तर त्या थोड्या वेळाने येणार आहेत, आमच्याशी चर्चा करणार आहेत. आणि त्यांनी जर कमिटी अशा प्रकारची सीओनी नेमली आणि बदामराव पंडित हे सीओनकडे पण सुद्धा या भूमिकेसाठी गेलेले आहेत, तर ही निष्पक्ष पद्धतीने म्हणजे खऱ्या अर्थाने त्याची चौकशीच झाली पाहिजे आणि दूध का दूध आणि पाणी का पाणी झालं पाहिजे, ही आमची गावकऱ्यांची भूमिका आहे.
काय सांगाल, आज तुम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेला आहेत आणि तुमचा जो काही ग्रामपंचायतमध्ये आलेला 15वा वित्त आयोग जो निधी आहे तो 36 लाखाचा पूर्ण खर्च झालेला आहे आणि याबद्दल तुमची तक्रार आहे, परंतु तुम्ही ग्रामसेवक यांच्याकडे ही काही अर्ज केलेला आहे किंवा काही तक्रार केलेली आहे याबद्दल?
अर्ज केलेला नाही, पण ते ग्रामसेवक हे गावालाच अजून आम्हाला माहीत नाही. ग्रामसेवकच गावात येत नाही आणि सरपंच बोलून देत नाही. सरपंच म्हणतो ते माझं काम आहे, मी 10 लाख रुपये घातले, मी माझ्या पद्धतीने कसं करायचं ते करतो, तुमचा काही विचारायचा अधिकार नाही.
गावामध्ये जी मासिक बैठक असते, चावडी वाचन असतं, ग्रामसभा जी असते, ती ग्रामसभा वगैरे होत नाही?
ग्रामसभा नाही ना, चावडी वाचन म्हणजे अजून तरी झालेलं नाही.
किती दिवस झाले साधारणतः ग्रामसेवक नाही येत?
6 ते 8 महिने झाले.
ग्रामसेवक
ग्रामसेवक गावातच झाले नाही.
ग्रामपंचायतलाच नाही?
ग्रामपंचायतला झाले नाही.
बरं, आता जे काही कामं झालेले आहेत ग्रामपंचायत अंतर्गत, याच्यामध्ये या ठिकाणी यादी दिलेली आहे. या यादीप्रमाणे जर आपण यादीचं वाचन जर केलं तर 28,000 जिल्हा परिषद शाळेमध्ये खर्च दाखवला आहे, 2,80,000 पाणी पुरवठा, हे बंदिस्त नाली, शौचालय, पाणी पुरवठा, शौचालय बांधकाम, ह्या मधलं कुठलंच काम झालेलं नाही का निकृष्ट दर्जाचे?
ह्या कुठलंच काम झालं नाही. मग हे काम झालंय कुठं? ह्याच मागणीसाठी आम्ही उपोषणाला पाठलेलो आहे. उपोषणाला पाहायचं कारण आम्ही 10 दिवसापूर्वी BDO मॅडमकडे ही चौकशी करण्यासाठी एक अर्ज केला होता. आम्ही 10 दिवसात जर तुम्ही चौकशी नाही केली तर उपोषणाला बसू, पण 12 दिवस गेले तरी BDO मॅडमनी कुठलीही चौकशी केली नाही, म्हणून आम्हाला अमर उपोषणाला बसण्याची वेळ आली.
तर काय सांगितलं तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही BDO मॅडमकडे गेला त्यावेळेस मॅडमनी काय म्हणजे काय सांगितलं?
10 दिवसात आम्ही चौकशी करू म्हणले होते आधी, पण काहीच कुठलाही अधिकारी आला नाही, कुठला माणूस आला नाही, त्याच्यामुळे आम्ही पुन्हा उपोषणाला बसलो.
आता परत त्यांची भेट घेतली तुम्ही? आता परत की उपोषणाला बसायला लागलो किंवा बसलोय आम्ही असं काही सांगितलं?
कालच, हा काल भेट झाली ना, भेट झाली, परत तेच लेखी देते, मी 10 दिवसात कमिटी स्थापन करते, त्याचे आढावा घेते, नंतर कळते.
नंतर भेट झाली, काय सांगितलं आता?
मग पहिले 12 दिवस काय केलं असा आमचा त्यांना प्रश्न नाही. कारण हे BDO madam असन, ग्रामसेवक असन, सरपंच असो, हे सगळ्यांनी मिळून हे केलेला भ्रष्टाचार आहे. असा आमचा ठाम आरोप आहे त्यांच्यावर.
आता किती लोक बसलेले आहेत तुम्ही या ठिकाणी उपोषणाला?
आम्ही 6 जण आहेत.
6 जण उपोषणाला बसले.
हो.
कधीपर्यंत उपोषण सुरू असणार आहे आणि नेमकं मागण्या काय काय?
ते आमच्या मागण्या जोपर्यंत आता आबा आणि बदामराव पंडित आबा इथं येऊन गेले, रात्री आम्हाला 10 वाजता येऊन भेट देऊन ते म्हणले मी माझ्या पद्धतीने बोलतो, शिवाला बोलतो, मॅडमला बोलतो. आबाने सांगितलंय त्या पद्धतीने जर त्या मॅडमनी सगळ्या मागण्या मान्य केल्या तर आबाच्या नेतृत्वाखाली आम्ही आंदोलन मागे घ्यायला तयार आहे. पण आबा म्हणतील तसंच.
बरं, याच्यामध्ये एक बंदिस्त नाली बांधकाम म्हणून एक उल्लेख आहे. ते बंदिस्त नाली बांधकाम, नाल्या वगैरे झालेले आहेत का गावात
कुठं नालीच नाही झाली तर बंदिस्त कुठून होईल? बंदिस्त नाही झाली दोन वर्षात नाही, बंदिस्त नाली आमच्या अख्ख्या गावात दाखवून द्यावा हीच मागणी ना.
या 2 वर्षात?
मग आमची मूळ मागणीच ती, हे जे कामं झालेत हे कामं कुठे आहेत ते आम्हाला यावर दाखवा.
आता हे उपोषण कधीपर्यंत सुरू असणार आहे तुमचं?
हे उपोषण आता जोपर्यंत या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत उपोषण चालूच राहणार आहे.
कधीपासून बसलात उपोषणाला तुम्ही?
काल 10 वाजल्यापासून.
बरं, आतापर्यंत कोण कोण आलंय तुम्हाला भेटायला इथं?
आम्हाला आबा आले, रात्री बी आलते, आत्ता आलते.
अधिकारी आलेत का कुठले एखादे अधिकारी वगैरे?
अधिकारी काल आमची BDO madam आलत्या काल.
काय सांगितलं त्यांनी?
ते आम्हाला म्हणल्या की 8-10 दिवस थांबा, आम्ही समिती नेमित होतो, समिती नेमिल्यानंतर चौकशी करत होतो. मग आत्ता त्यांनी 12 दिवस काय केलं आम्ही पत्र दिल्यानंतर?
बरं, पत्र देऊन 12 दिवस झालेले आहेत.
हो, 12 दिवस.
आता कधीपर्यंत हे आंदोलन असणार आहे?
आता हे आंदोलन जवळ आमच्या मनासारखी समजा मागणी होत नाही त्यावर आम्ही आंदोलनच करणार.
कसं आमरण उपोषण केलं?
आमरण उपोषण.
कालपासून बसलेले आहेत.
हो, काल 10 वाजल्या.
6 जण सगळे सोबत आहेत.
हो.
आता गावकऱ्यांची काय भूमिका आहे सगळं?
गावकऱ्याची भूमिका काय आहे? जे भ्रष्टाचार होतो गावामध्ये ते भ्रष्टाचार रोखण्यासाठी.
बरं, जे वैयक्तिक जे काम असतात जसं की विहीर असेल, गायगोठा असेल, याबद्दल काय तक्रार?
काय ज्याचे कामं झालेले आहेत विहिरीचे त्यांचे मस्टर ओरिजिनल जे कामं झाले ते विहिरीचे त्यांचे मस्टर टॉप आहेत, आणि जे जे बोगस कामं चालू आहेत त्यांचे मस्टर निघलेत आणि ऑनलाईनला मस्टर चालू आहेत.
आणि गाय गोट्याचा विषय काय?
गाय गोटा एक बी दाखायचा गावात, गाय गोटा सगळे बोगस आहेत.
आणि बिल कितीचे निघले?
बिल ह्यांचे गाय गोट्याला एक मस्टर आहे, बाकीचं कुशल आहे. एकच मस्टर आहे गाय गोट्याला.
आतापर्यंत रेकॉर्डवरती गावात किती गाय गोटे झाले तर आणि त्यापैकी बांधण्यात किती आले?
रेकॉर्डवर लंबट येतं. रेकॉर्ड हा 30-40 असतील, 30-40 पैकी एक बी गाय गोटा नाही.
झालेलाच नाही.
नाही आहे.
म्हणजे जवळपास सगळं काम बोगस आहे.
हा, कागदपत्रे नसतं.
कुशल उचल नाही तयारी.
हा, कुशल म्हणजे लोहा ह्याला टाकले त्याने, कुशलच्या ह्याला टाकले मास्टर काढून.
काय सांगाल नेमका कशा स्वरूपाचा भ्रष्टाचार चालू आहे, काय अनुभव आहे गावात, नेमकं कसे कामं चालू आहेत?
काय सांगावं, असा असा सरपंच आम्ही एका अशा अख्ख्या जिल्ह्यामध्ये सुद्धा बघितला नाही एवढा भ्रष्टाचारी सरपंच. असा सरपंच माझं वैयक्तिक काहीच नाही काम त्याच्यामध्ये.
तुम्ही कुठलं वैयक्तिक काम घेतलंय का एखादं?
फक्त आम्ही बाथरूमचं काम दिलेलं होतं. आमच्या गावातले सगळ्या नागरिकांचे 22 जणांचे काम होते. हे काम पूर्ण त्यांच्या हातानेच मंजूर केले. सरपंचाच्या हाताने सगळं काम केलं. यांनी पाहणी अहवाल सगळा क्लिअर, म्हणजे त्यांचे साहेब बघून गेले इथले पंचायत समितीचे, त्यांनी सगळा अहवाल एकदम ओके दिला आहे. म्हणले सगळे घरपूर म्हणजे संडास बाथरूम आहेत. त्यांनी आज सगळं सांगितलं क्लिअर. पहिल्यांदा मागितलं सरपंचांनी 4-4 हजार रुपये द्या म्हणले त्यांना. आम्ही घरकुलाचे, ते आपले संडास बाथरूमचे, संडास बाथरूमचे तुम्हाला पैसे लगेच टाकतो तात्काळ, तुम्ही 4-4 हजार रुपये द्या.
कशासाठी?
तर त्यांना 4-4 हजार रुपये दिले. तर त्यांना आम्ही चार वेळेस सांगितलं, 2-4 दिवस झाले, 5 दिवस झाले, आम्ही सांगतो सरपंच टाका पैसे, टाका पैसे. ते म्हणले नाही थांबा 8 दिवस थांबा, अजून थांबा 5 दिवस थांबा, अजून थांबा 4 दिवस थांबा, असं असं म्हणत म्हणत त्यांनी एक महिना घातला, 2 महिने घातले. पुन्हा आता त्यांनी अजून आम्हाला मागणी केली की 2-2 हजार रुपये द्या, तुमचे लगेच तात्काळ पैसे टाकतो, नाही तर मी साहेबाला वरती लगेच अर्ज दिला आम्ही सरपंच उपसरपंच हे गावाचे ह्या लोकांचे पैसे टाकू नका, त्यांनी असा अर्ज देऊन ठेवलेला आहे.
अच्छा.
त्यांना आम्ही लयच म्हणलं तर ते म्हणले नाही पैसे दिल्याशिवाय आम्ही टाकतो.
तुम्ही शौचालय बांधलेले आहेत?
हो, ओके, आमचं बघायला आज आलो.
तुमचा पाणी अहवाल पण झालेला आहे?
हा, पाणी अहवाल बी झालेला आहे, शौचालय बांधलेलं. अजून तर ते म्हणले तर आमचे शौचालय बघण्यासाठी आता तात्काळ येवान लगेच बघून यांनी पैसे टाकावं.
मग अधिकारी काय म्हणतात तुम्ही पंचायत?
अधिकारी त्यांना सांगितलं, अधिकारी मॅडमला त्यांच्या जे हाताखालचे काम ते बघायला जे आलते इंजिनियर साहेब ते समजा जे आहे ते त्यांनी तक्रार दिली, ते म्हणले फक्त उपसरपंच आणि सरपंचाने आम्हाला तक्रार दिली, ते तर म्हणले की आम्ही आता पैसे टाकतो.
म्हणजे त्यांच्यापाशी गुंतलंय. आता तुम्ही जे आधीचे 4-4 हजार रुपये दिले होते ते कसे दिलेत?
हा हो, 400 रुपये दिले त्यांना, 500-500 नोटा दिल्या ना.
कॅश स्वरूपचे
आमच्या इकडे साक्षीदार बी आहे तशी पुरावा द्यायला त्यांना.
किती लोकांनी पैसे दिले?
आम्ही सगळे 22 22 लोकांनी पैसे दिले त्यांना.
प्रत्येक 22 लोकांनी 4,000.
4-4 हजार रुपये दिले.
तर आपण बघू शकता जे शौचालय दिलं जातं त्या शौचालयाला एकतर 10 ते 12 हजार रुपये बिल येतं, परंतु हे बिल काढण्यासाठी 4-4 हजार रुपये आधीच दिलेत आणि अजून दुसरे 2-2 हजार रुपये मागितले जात आहेत. अशा पद्धतीने कुंभारवाडी गावामध्ये संपूर्ण भ्रष्टाचार चालू आहे. हा भ्रष्टाचार उघडकीस आणण्यासाठी हे सगळे गावकरी या ठिकाणी उपोषणासाठी बसलेले आहेत. हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून प्रशासनापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला जाईल आणि यातून काहीतरी तोडगा निघेल.